कांदा प्रश्न हा आमच्यासाठी कधीच राजकीय विषय नव्हता, असं डॉक्टर भारती पवार यांनी सांगितलंय. पाहूया सविस्तर बातमी. राज्यात आज 13 लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान होत आहे. राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी आपल्या कळवण तालुक्यातील दळवट गावी जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावलाय. यावेळी उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचं औक्षण करत आदिवासी महिलांनी पारंपरिक आदिवासी गाणं गाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला. आपलं बहुमूल्य मतदान नक्की करा, असं आवाहन उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी केलंय.
आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आपण म्हणतो एक उत्सव चालू आहे. भारताच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या दिलेल्या हक्कासाठी आणि आमच्या भारत मातेला समृद्ध करण्यासाठी आज आपण आपलं योगदान द्या, आपलं बहुमूल्य असं मतदान मात्र जरूर करा. आणि आम्ही बघतोय की भारताच्या विकासामध्ये गेल्या 10 वर्षापासून खूप चांगला एक विकासाचा रथ आम्ही पुढे जाताना बघतोय. विकसित भारताचा संकल्प घेऊन पुढे निघालेले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या जनतेचा विश्वास आहे की फिर एक बार मोदी सरकार और अब की बार 400 पार. मला असं वाटतं की जनतेचा विकास या विकासाच्या माध्यमातून जनतेने नक्कीच आज ठरवलेलं आहे की आशीर्वाद द्यायचे आहेत आणि परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आपल्याला भारताचं, समृद्ध भारताचं पंतप्रधान.
कांदा प्रश्न हा आमच्यासाठी कधीच राजकीय नव्हता आणि नाही, असं देखील यावेळी डॉक्टर भारती पवार यांनी सांगितलं.
मी एवढंच म्हणते की कांदा प्रश्न आमच्यासाठी राजकीय नव्हता, मुळीच नाही. आम्ही त्याकडे कायमस्वरूपी शाश्वत मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं काम करतोय आणि 5 वर्षात केलेलं काम हे आपल्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेलं आहे. आमच्या भागातला शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी चांगल्या योजना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकारने आणल्या, त्या आज गावागावात पोहोचत आहे.
भारतीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा यावेळेस महिला मतदारांनी देत सर्वांनी मतदान करावं यासाठी आवाहन केलंय. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी कळवण इथून प्रतिनिधी धनंजय बोरसे.